नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण अ, बारामती इंदापूर हा पालखी महामार्ग आहे नऊशे पासष्ट जी. या पालखी महामार्गामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकताय, या ठिकाणी या मोठ्या प्रमाणावर सणसर या ठिकाणी हा बनवण्यात आलेला पूल होता. या ठिकाणी त्याचं बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आपण या ठिकाणी पाहू शकतोय. या झालेल्या पावसामुळे या ठिकाणी अतोनात असं ह्या कंपनीचं नुकसान झालेलं आहे. आणि या ठिकाणी टाक अ, जो काय त्यांनी अ, भराव टाकलेला असेल, या ठिकाणी काय दगडगोटे टाकलेले असतील, इथं कच्चा माल काय वापरलेला असेल, स्टील असेल, या बऱ्याच गोष्टींचं या ठिकाणी नुकसान झालेले आहे. त्या कंपनीचे काही कर्मचारी या ठिकाणी आहेत की या ठिकाणी आपण या कंपनीचं किती नुकसान झालेलं असेल आणि पावसाने कसा कहर केला, काय सांगाल?
मध्यंतरी झालेला पाऊस या ह्या भागात आणि आम्ही आमचं जे हे काम चालू आहे संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाचं, तर या पालखी महामार्गामध्ये पावसामुळे अतिशय एम एन बी म्हणजे मायनर ब्रिज जे इथं दिसतंय त्या पुलाचं नुकसान झालेलं आहे. जवळपास इथं आम्ही राफ्ट फाउंडेशनचं काम केलं होतं पूर्ण आणि ते राफ्ट फाउंडेशन पूर्णपणे पाणी आणि माती जाऊन जवळपास सहा ते सात फूट माती त्याच्यावरती जमा झालेले, दगडगोटे जमा झालेले आहे आणि ऐंशी टन जवळपास स्टील त्याच्यात कंझ्युम केलं होतं, तर ते वाकडं तिकडं होऊन काही स्टील त्याच्यात बरोबर वाहून पण गेलेलं आहे. आणि अशा प्रकारे इथं नुक- रोडमध्ये पण अ, पावसामुळे अ, थोडे खड्डे पडण्याचे चान्सेस होते, ते तसे झालेले आहेत काही ठिकाणी, ते रेक्टिफिकेशन करून घेतो आहे. आणि
आणि युटिलिटी पाईप हे शटरिंग मटेरियल दोनच दिवसात राफ्ट होणार आता आमचा. मिनिमम ऐंशी टन स्टील आम्ही लावलेले आहे आणि स्टेजिंग मटेरियल वगैरे, शटरिंग मटेरियल वगैरे आणि युटिलिटी पाईप आम्ही टाकून सगळे रेडी करून ठेवलेले होते. आणि एकदम पावसामुळं आमचं बऱ्याच काही नुकसान झालेलं आहे सध्या. आणि कॉन्ट्रॅक्टर वगैरे त्यांचं मटेरियल आणि आमचं मटेरियल लई बऱ्याच काही इथे साचलेलं आहे.
साधारणतः अंदाजित रक्कम किती असेल ही? काय अंदाज?
जशी जी ह्या मायनर ब्रिजचे तर सर्वसाधारण पन्नास ते साठ लाखच्या आसपास झालेला आहे. स्पॉट आहेत, तुम्हाला दाखवून देतो, त्याच्या आंबा प्रत्येकाची अमाऊंट समोर थोडंसं हे करून देतो.
जोर लावून आम्ही हा मिनिमम आम्ही एक पन्नास ते साठ लेबर या कामाला आम्ही लावलेलो, स्टील आणि डे नाईट करून लावलेलं होतं.
शटरिंगचं मटेरियल वगैरे वाहून गेलेलं आहे.
शटरिंग मटेरियल आणि मुरुमचं वगैरे इथलं कामं सगळे स्पीड केलेलं होतं. या पावसामुळे लई आपल्याला नुकसान झालेलं आहे सध्या तरी ते आमचा.
तर आपण या ठिकाणी पाहू शकतोय हा सणसरचा भाग आहे आणि सणसरच्या भागामध्ये जवळजवळ या ठिकाणी कंपनीने बनवलेल्या या ठिकाणी अ, जे काय या ठिकाणी पुलाचं काम होतं, या पुलाचं कामाचं बरो जवळजवळ साठ लाखाचं नुकसान झालं अशा प्रकारे त्यांच्या सांगण्यातून येते.
या ठिकाणी आपण प- पाहू शकतोय सणसर गाव आहे. या सणसर गावाच्या हद्दीलगत हा गावाच्या पूर्वेला असणारा हा वडा आहे आणि या वड्याच्या बाजूला असणारी ही लोकवस्ती आहे. या लोकवस्तीमध्ये सुद्धा पाणी घुसलेलं होतं. या ठिकाणच्या लोकांना या, या पाण्यामुळे अ, रातोरात घराच्या बाहेर निघावं लागलेलं होतं. त्याचबरोबर या ठिकाणी या कंपनीचं नुकसानाबरोबरच इथल्या स्थानिक रहिवाशांचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालेलं होतं. या ठिकाणी आपण पाहू शकतोय, आपण भवानीनगरच्या या बाजूला आलेलो आहोत कारखान्याच्या साईडला. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती या कंपनीचं मटेरियल या ठिकाणी वाहून गेलेलं आहे. काय मटेरियल या ठिकाणी या पुलाच्या खालच्या बाजूला अ, गाळामध्ये गेलेलं आहे, ते काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी कंपनीचं नुकसान झाल्यामुळे या ठिकाणी अधिकारी त्याचबरोबर त्यांचे कर्मचारी या ठिकाणी अब्दून हे म मटेरियल बाहेर काढण्याचं काम करत आहे. या ठिकाणी कंपनीचं मोठ्या प्रमाणावरती त्या प्रोजेक्टचं काम चालू आहे आणि अचानक आलेल्या पावसामुळे या ठिकाणी या कंपनीचं अतोनात असं नुकसान झालेलं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, भवानीनगर, इंदापूर.